नमस्कार, Yes News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. राज्यस्तरीय खरीप हंगाम स्पर्धेत पोईगावच्या गुरुनाथ सांबरे या शेतकऱ्याचा दुसरा क्रमांक, कल्याणच्या शिरपेचात मानाचा तुरा. कृषी विभाग, महाराष्ट्र शासन यांनी खरीप हंगाम 2023 या राज्यस्तरीय स्पर्धेत भात या पिकात ठाणे जिल्ह्यातील पोई गावचे प्रगतशील शेतकरी गुरुनाथ सांबरे यांचा राज्यात दुसरा क्रमांक आला असून हा गौरव म्हणजे ऐतिहासिक कल्याणच्या शिरपेचात मानाचा तुरा मानला जात आहे. त्यामुळे त्यांचे संपूर्ण परिसरातून अभिनंदन, कौतुक होत आहे. कल्याण तालुक्यातील पोई या छोट्याशा दुर्गम गावातील गुरुनाथ सांबरे हे शिक्षक होते, परंतु शिक्षकाची नोकरी सोडून शेती करण्याचा निर्णय त्यांनी घेतला आणि आपल्या शेतीत नवनवीन प्रयोग करून अधिकाधिक उत्पादन घेण्याचा सतत प्रयत्न सुरू ठेवला. यात अडचणी देखील आल्या, मात्र त्यावर मात करत ते आज यशस्वी प्रगतशील शेतकरी म्हणून तालुक्यात परिचित आहेत. विविध प्रकारच्या भात जातीची लागवड, अनेक प्रकारचे भाजीपाला उत्पादन, ठिबक सिंचन, यांत्रिक शेती, सेंद्रिय खतांचा वापर आदी प्रयोगामुळे त्यांना शासनाचे शेतीनिष्ठ शेतकरी यासारखे विविध पुरस्कार मिळाले आहेत. जनाधार निर्भीड पत्रकार संघाचे अध्यक्ष संजय कांबळे यांनी या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांचा गौरव केला. तर साईबाबा इंटरनेट प्राइझेस या संस्थेचे मोहन शेट्टी, अनिल शेठ शेलार, राकेश मोरे, प्रसाद मोरे, प्रसाद कीर, सामाजिक कार्यकर्ते संजय घारे आदींनी श्री सांबरे यांचे अभिनंदन केलं आहे. Yes News महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.
नमस्कार, मी गुरुनाथ दत्तात्रय सांबरे. माझं शिक्षण MA B.Ed. मी उल्हासनगर येथे शिक्षक म्हणून गेली 15 वर्ष नोकरी केली. त्यानंतर शेतीमध्ये पदार्पण केलं. शेतीत पदार्पण केल्यानंतर आज गेली 22 वर्ष शेती करतो आहे आणि 22 वर्ष शेती करताना या शेतीमधून मी विविध प्रकारची भाजीपाला पिके, फळ पिके, भात शेती असेल अशा प्रकारची शेती करतो. आणि ही शेती लोक परंपरागत पद्धतीने करत होती. मी त्यामध्ये थोडासा बदल करून आधुनिक पद्धतीने शेती करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ही शेती करत असताना मला शासनाचे विविध पुरस्कार देखील मिळाले. याच्यामध्ये प्रामुख्याने राष्ट्रीय केमिकल अँड फर्टिलायझरचा प्रगतशील शेतकरी पुरस्कार मिळाला आहे. 2021चा शेतीनिष्ठ पुरस्कार जाहीर झालेला आहे. आणि आता यावर्षी खरीप हंगामातील सन 2023-24मधील भात पीक स्पर्धा आहे. या भात पीक स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये दुसरा क्रमांक आलेला आहे. आता हे भाताचं जे उत्पादन मी घेत असतो, ह्या भाताच्या उत्पादनामध्ये प्रामुख्याने ते महाराष्ट्र शासनाने या काही भाताच्या जाती सांगितलेल्या आहेत, त्या जाती मी माझ्या शेतामध्ये लावतो आणि त्याप्रमाणे चांगलं संगोपन त्यांचं करतो. आणि भाताचं पीक घेत असताना शक्यतो मी रासायनिक खतांचा वापर करत नाही. त्यामध्ये शेणखत असेल, सेंद्रिय खतं जे असतील, या सेंद्रिय खतांचा प्रामुख्याने मी वापर करत असतो आणि चांगल्या प्रकारचं जोमानं असं हे भाताचं पीक येतं. यावर्षी माझ्या स्पर्धेमध्ये हेक्टरी 111.5 क्विंटल एवढं उत्पादन या भात पिकाचं आलेलं आहे.